मला नोटिसा पाठवल्यात, टोल भरल्याचे पैसे मला भरा म्हणे. घंटा भरतो मी. आजपर्यंत जे खोटे टोल लावलेत ना, त्या खोट्या टोलवरती लोकांकडनं वसूल केलेले पैसे पहिले पहिल्यांदा त्या लोकांना परत करा. राज ठाकरे पैसे भरायला तयार आहे. तोपर्यंत एक दमडा मिळणार नाही माझ्याकडनं. आणि सतत फोडू आणि सतत जाळू. मजाक लावला चला महाराष्ट्राचा या लोकांनी. त्या केंद्र सरकारचा त्यांचा नियम आहे हायवे अथॉरिटीचा की प्रत्येक रस्ता जेव्हा तुम्ही बांधाल तो बांधल्यानंतर त्याला दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड दिला पाहिजे. कुठच्या रस्त्याला सर्व्हिस रोड आहे हो आपल्या महाराष्ट्रामध्ये? ज्याला टोल नाही भरायचा आहे त्या माणसाने काय करायचं? एक तरी रस्ता सोडलाय का या लोकांनी? मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला टोल आहे, जुन्या रस्त्याला पण टोल लावला. तुम्ही जाल त्या रस्त्यावरती टोल आहे. प्रत्येक जण किती रुपये किती पैसे भरत असतो, रोजच्या रोज किती पैसे भरत असतो अंदाज बांधाव.